अरे इथं थारला उचलायला डायरेक्ट हे मोठं क्रेन आलं. काय विषय नेमका काय समजानाच. आज आपल्या सुपला डायरेक्ट साबणाच्या फेसातच बुडावलं भाऊ. नमस्कार मित्रांनो, मी Abhijeet Tambe. आज आपल्याला गणपती बसत त्यानिमित्त आपण साफसफाईचं काम चालू आहे. मंडळाचा मेन कार्यकर्ता रुपेश डायरेक्ट तळागाळात शिरून सफाई करीत होता. कचरा भरण्यासाठी यांनी आपल्याला एक खोका आणून दिलंय. आता रुपेश या खोक्यात सगळा कचरा भरणार आहे. स्वच्छ भारत अभियान आपण राबू राहिलो इथं.
क्वालिटी, कचऱ्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे मित्रांनो.
मित्रांनो, रुपेशसाठी एक लाईक नक्की मारा.
तिथे लय वाटत मला झाडता येत नाही, तरी पण अभिषेकसाठी मी झाडून घेतोय.
मित्रांनो, बाकीचे तर काम झालेले आहेत, आता फक्त फरची पुसायचं काम राहिलेलं आहे. आता इथे सगळे मित्र परिवार आपला आहे ना, इथं फरची पुसू राहिलाय. आता इथं आपल्याला गणपतीसाठी जागा तयार करायची. इथं आपण टेबल आणलेला आहे आताच. कष्ट आहे भांडवल, त्याच्या मग कष्ट करायला कधीच लाजायचं नाही. सोन्यासारखा 2000 रुपयाचा कूलर पुसू राहिलाय रुपेश. का महागाचा कूलर आणला नाही, खुशाल पाण्याने पुसू राहिलाय.
नदीत बुडून आणायचं याला.
कोणत्याही सफाईचे काम स्वीकारले जाते रुपेश भालेराव.
अय, येड्या. रुपेश भालेराव, रुपेश घोरपडे आडनाव चेंज करू नका मित्रांनो तुम्ही.
लगेच आपण मार्केटमध्ये आलोय आणि इथं आपण गणपतीची मूर्ती खरेदी केली. आपल्या ऑफिसचे गणपती बाप्पा आता आलेले आहेत. आता थोड्याच वेळात आपण गणपती बसवणार आहे. खतरनाक मध्ये मग आपण सजावट करून घेतली. मंडळाला आता गणपतीच्या टोप्या घालायचं काम चालू आहे. याच्या डोक्यातच बसा ना टोपी.
अरे टोपी डोकं आहे का केस आहे का? अरे
आपल्या मंडळाचा विषय जरा वेगळाच आहे. बा गर्दीन बिर्दीन.
लाव ना. अय, ते नाही, ते नाही, ते नाही, येडं आहे काय? नाही, गुलाल लाव, गुलाल लाव. गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. मित्रांनो, आपल्या ऑफिसचे गणपती बाप्पा आता बसले तर आपली गाडी लई खराब झाली होती, मळाली होती. चला आता आपण हिला वॉश करायला घेऊन जाऊ. बघा गाडीची अवस्था कशी झाली. मित्रांनो, महिना झाला आपण सुटला धुतलेला नाही. आता वॉशिंग सेंटरला चाललो, तिथे गेलो एकदम खतरनाक मध्ये गाडी धुवून घेऊ. बघा नेमकं आता वॉशिंग सेंटरला पण आज गर्दी कमी, बरं झालं. गाडी आता आपण वॉशिंगला लावून दिलेली आहे. मित्रांनो, गाडी आपण वॉशिंगला लावली नाही. आपलं लॅपटॉपवर थोडं इम्पॉर्टंट काम आहे, ते आपण सध्या करून घेऊया. मित्रांनो, एका नवीन व्हिडिओची एडिटिंग चालू आहे. आपल्या इंस्टाग्राम पेजला तो व्हिडिओ लगेच पडणार आहे. लाईक आणि फॉलो करायचं तुम्हाला लगेच जाऊन. बघा यांनी आता डायरेक्ट शॅम्पूचा फेस सगळ्या गाडीला मारून घेतलाय. कशी दिसू राहिली मग आपली गाडी. अरे इथं डायरेक्ट एक क्रेन आलं होतं थारला उचलायला. काय विषय नेमका काही समजानाच भाऊ. मित्रांनो, आपल्या गाडीत आता वॉशिंग झालेली आहे. मित्रांनो, हा ब्लॉग इथं शेवट होत आहे. तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता मी आज जी रील शूट केली ती पाहून जा. टायमाला डीजे कॅन्सल केला तर आम्ही कशावर आता ताटल्या बाजू काय तर.
ए आम्ही आता डीजेचं काय इथं वर्गणी पोरांनी सगळ्यांनी जमा केली, ज्यांची ज्यांची राहिली होती त्यांची.
अरे गोप्या, तो डीजे वाला म्हणतो त्याला दुसरी सुपारी भेटली महागामध्ये, म्हणतो आपली कॅन्सल करून राहिलाय.
अहो काय आपा तुमचा काळ होता, लोक त्यावेळेस शब्दाला किंमत द्यायची आणि एका मिनिटात डीजे यायचा. आता लोक पैशाला किंमत देतात.
ते झालं ते झालं, मला 100 रुपये दे, येऊ दे जाऊन. बघा आता आता इथं विषय काय चालला आणि याला प्यायचं पडलं तो बापाला.
काय आपा चौक घालता आणि तुम्ही अजिबात प्यायला बिला जाऊ नका. ते मोबाईल पहिल्यांदा दाखवा इकडे. लागला तर लागला, डुप्लिकेट मोबाईल लागला, पिऊन कुठे पाणी त्यात.
अरे काय आलं, काय विषय येऊ?
अरे कुशल माझ्या कट्ट्याच्या पैशाचा सगळा आपण खेळ केला, दारूच्या रेषेत कोणाकडे तरी गेला, फसवला आपाला, ओरिजिनलच्या नावाखाली ग्लोबल मोबाईल दिला.
अरे अरे अरे, लाज कशी वाटत नाही माणसाला?
धोतर पिटूस तर आणला पाहिजे ना असा माणूस.
सॅमसंगची ओरिजिनल गोष्टी घ्यायची असेल तर एकाच ठिकाणी चला माझ्यासोबत. चला चला चला.
चला.
काय म्हणता अभिषेक?
अहो मुकुंद शेट्या, गरिबांनी सॅमसंगचा मोबाईल घेतला, तो निघाला ना ग्लोबल डुप्लिकेट मोबाईल.
अहो काय सांगू मुकेश शेठ तुम्हाला, आपा दारू प्यायला कोणतरी आपाला सॅमसंगचा डुप्लिकेट मोबाईल विकला.